tivsa तालुक्यातील शिवणगाव आणि fatehpur परिसरात गेल्या काही दिवसांपासून जाणवत असलेल्या भूकंपाच्या सौम्य आणि मध्यम धक्क्यांमुळे नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत अमरावतीचे खासदार balvantwankhade यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली आणि ग्रामस्थांना दिलासा दिलाय. तसेच प्रशासनाने तत्काळ सतर्क राहून आवश्यक उपाययोजना कराव्यात अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या आहेत. tivsa तालुक्यातील शिवणगाव आणि fatehpur या गावांमध्ये सलग काही दिवसांपासून भूकंपासारखे सौम्य ते मध्यम स्वरूपाचे धक्के जाणवत आहेत. अचानक जमीन हलल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून लोकांनी घराबाहेर काढता पकडता रात्र जागून काढल्याची माहिती मिळत आहे. ही गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार balvantwankhade गावात दाखल झाले. त्यांनी प्रत्यक्ष स्थळाची पाहणी केली. ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या भीती, चिंता आणि नुकसानाबाबत सविस्तर विचारपूस केली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून खासदार वानखडे यांनी घटनास्थळावरूनच जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली. प्रशासनाने तत्काळ सतर्क राहून कोणतीही हयगय न करता उपाययोजना कराव्यात अशी स्पष्ट सूचना त्यांनी दिली आहे. या भूगर्भीय हालचालींचे नेमके कारण शोधण्यासाठी येत्या काही दिवसात भूगर्भशास्त्रज्ञांचे विशेष पथक गावात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तज्ज्ञांच्या अहवालानंतर पुढील निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देत त्यांनी ग्रामस्थांना धीर दिलाय.
गेल्या काही वर्षापासून शिवणगाव असेल, fatehpur असेल, tivsa तालुक्यातील या गावांना सतत भूकंपाचे धक्के लागत आहेत. काल रात्री तर खूप मोठा धक्का हा लागलेला होता. संपूर्ण गाव जागी त्यामुळे झालं होतं. ही भविष्यातली कदाचित एक वेगळी घटना घडू शकते, म्हणून सातत्यानं जे काही प्रशासन आहे, प्रशासन तर तत्पर आहेच. आजच आताच क कलेक्टर महोदयांसोबत त्या विषयावर चर्चा झाली. जी काही टीम आहे, तज्ज्ञ टीम, ते तज्ज्ञ टीम बोलावून आणि इतर मापन केंद्र असेल किंवा इतर काही उपाययोजना असतील त्या करण्याच्या संदर्भात सूचना दिल्या गेल्या आहेत. कलेक्टर महोदयांनी लगेच त्यावर अंमलबजावणी म्हणून येत्या एक दोन दिवसातच ते करण्याचं ठरवलं. तहसीलदार महोदयसुद्धा रात्रीपासून इथं जागी होते. गावकऱ्यांना मी एवढीच एवढंच आवाहन करेल की घाबरून जाऊ नये, का फार त्यासाठी काही होणार नाही, पण आपण उपाययोजना म्हणून ते येणाऱ्या एक दोन दिवसातच करण्यात येतील.
या पाहणी दौऱ्यात तिवसाचे तहसीलदार मयूर खडसे, माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे, सरपंच धर्मराज खडसे, पंकज देशमुख, प्रशांत कांबळे तसेच तालुका प्रशासनाचे अधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
पूर्वी शिरसगाव मोजरीत सुद्धा भूकंपाचे धक्के आले होते. त्याच्यानंतर आता हेच भूकंपाचे धक्के शि शिवणगावात येऊन राहिले आहेत. चार दिवस झाले एक वन बाय वन भूकंपाचे धक्के येते. यापूर्वी शिरसगाववासियांनी, शिवणगाववासियांनी मिळून प्रशासनाकडे भूकंपमापक यंत्र लावण्याची मागणीसुद्धा केली, पण अजून प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता आज जो आलेला भूकंपाचा धक्का आहे हा खूप मोठा आहे. रात्रभर शिव शिवणगावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं, लोक भीतीच्या छायेत जगून राहिले, पण प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात जिओलॉजिकल टीम, रिसर्च टीम इथे पाठवायला पाहिजे आणि सखोल तपास केला पाहिजे. शासनाकडे ही मागणी आहे की येत्या आठ दिवसात, दहा दिवसात जर तुम्ही याचं काय नेमकं कारण आहे भूकंपाच्या धक्क्याचं हे जर सांगितलं नाही तर आम्ही तहसील कार्यालयापुढे आंदोलन करणार आहे.